बऱ्याच जणांना उपवासाला काहीतरी मस्त चमचमीत आणि खमंग असं खायचं असते, पण अजिबात तेलकट नाही. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण आषाढी एकादशी स्पेशल मस्त खमंग कुरकुरीत असं साबुदाण्याचं थालीपीठ करणार आहोत. हे साबुदाण्याचं थालीपीठ करण्यासाठी खूपच कमी तेल लागते आणि अगदी साबुदाण्याच्या वड्याची चव या थालीपीठाला येते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, साबुदाण्याचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी 1 कप वजनी 200 ग्रॅम एवढा साबुदाणा घेतला आहे. आता साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि आता साबुदाणा भिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर साधंच म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी टाकायचं आहे आणि फक्त आपला साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकायचं. पाणी जर खूप जास्त झालं तर आपलं थालीपीठ कुरकुरीत होणार नाही. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 तास साबुदाणा भिजवून घ्यायचा. 4 ते 5 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा छान फुललेला आहे आणि मस्त असा भिजलेला आहे. बघा, सगळा साबुदाणा व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आणि बघा प्रत्येक दानादाना इथे साबुदाण्याचा मस्त असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. तर आता हे बटाटे आपल्याला साबुदाण्यामध्ये किसून घालायचे आहेत. बटाटे फोडून न घालता अशा पद्धतीने किसून घालायचे, म्हणजे जे मिश्रण आहे ना थालीपीठाचं ते अगदी एकजीव असं तयार होते. तर दोन्ही बटाटे इथे किसून घेतले. आता इथे मी 1 इंच आलं घेतलं आहे, तर यामधलं अर्ध इंच आलं आपण यामध्ये किसून घालणार आहोत. आता यामध्ये आपण पाऊण वाटी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सैंधव मीठ असेल तर ते वापरा. अर्धा चमचा साखर घालायची आहे, एका लिंबाचा रस. साखर आणि लिंबाच्या रसामुळे मस्त चमचमीत चव येते थालीपीठाला. 2 ते 3 बारीक कापलेली हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे आणि आपलं थालीपीठ छान कुरकुरीत व्हावं त्यासाठी 2 चमचे भगरचं पीठ म्हणजे वरी तांदळाचं पीठ यामध्ये टाकणार आहे. याने थालीपीठ छान कुरकुरीत होते. भगर थोडीशी कढईमध्ये गरम करून घेतली आणि नंतर मिक्सरमध्ये याचं बारीकसर असं पीठ करून घेतलं. आता भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल. तर बघा, सगळं मिश्रण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असं मिश्रण आपलं इथे तयार आहे. तर आता लगेचच याचे थालीपीठ करायचे आहे. तर इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. आता याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ जे आहे ते याला चिकटणार नाही. आणि आता तयार मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे, तो पेपरवर ठेवायचा आणि याला वरतूनसुद्धा थोडंसं तेल लावायचं, म्हणजे थालीपीठ थापताना हे जे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. आणि बघा, मस्त पातळसर असं आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. ज्यांना मऊसर असं थालीपीठ हवं आहे त्यांनी थोडंसं जाडसर थापा आणि ज्यांना मस्त खमंग कुरकुरीत हवं आहे त्यांनी अशा पद्धतीने पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं. त्यानंतर आता या थालीपीठाला छिद्र करून घ्यायचे आहेत.
तर बघा अशा पद्धतीने 4 छिद्र इथे मी थालीपीठाला करून घेतली आहेत. आता हे थालीपीठ आपण शेकून घेऊया. गॅसवरती तवा थालीपीठ शेकण्यासाठी ठेवलेला आहे, पण तवा अजून थंडच आहे, गॅस चालू केलेला नाही. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तवा गरम होण्याच्या आधीच हे थालीपीठ आपण याच्यावरती टाकून घेऊया, म्हणजे हा प्लास्टिकचा जो पेपर आहे तो तव्याला चिकटत नाही. आणि आता गॅस सुरू करायचा आहे आणि आपण जी थालीपीठाला छिद्र पाडून घेतली आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं अशा पद्धतीने तेल टाकायचं, म्हणजे थालीपीठ जे आहे ते मस्त खमंग असं शेकलं जाते. थालीपीठाच्या कडेने सुद्धा थोडं थोडं तेल टाकायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे हे थालीपीठ खालच्या बाजूने शेकून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवर हे थालीपीठ खालच्या बाजूने शेकून घेतलेलं आहे आणि बघा तुम्ही इथे बघू शकता थालीपीठाचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता थालीपीठ जे आहे ते पलटवून घ्यायचं आणि आता झाकण वगैरे काहीही न ठेवता हे थालीपीठ आपल्याला शेकायचं आहे. तर पुन्हा खालच्या बाजूने थालीपीठ व्यवस्थित असं शेकून घेऊया. अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती आपल्याला अलट पलट करत दोन्ही बाजूने थालीपीठ मस्त कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थालीपीठ थोडंसं मऊसर हवं असेल तर जास्त कुरकुरीत होण्याआधीच काढून घ्या. थालीपीठ कच्चं राहतच नाही, दोन्ही बाजूने मस्त असं शेकले जाते. हे थालीपीठ शेकताना आपण फक्त एक वेळेस तव्याला आणि थालीपीठाच्या छिद्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं, त्यानंतर पुन्हा याला तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. खूपच कमी तेलामध्ये मस्त खमंग कुरकुरीत असे थालीपीठ तयार होते. तर बघा आपलं थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं शेकून झालेलं आहे. तर आता हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे थालीपीठ आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे तयार आहेत आपले खूपच कमी तेलामध्ये कमी वेळामध्ये अगदी साबुदाण्याच्या वड्याची चव असलेले मस्त खमंग कुरकुरीत उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत दह्यासोबत सर्व करू शकता. याआधी मी आपल्या चॅनलवरती उपवासाचे मस्त कुरकुरीत आप्पे आणि उपवासाची खमंग चटणीसुद्धा शेअर केली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. ज्यांना कुणाला उपवासाला तेलकट आंबट तिखट खायचं नाही त्यांच्यासाठी आपल्या चॅनलवरती उपवासाचा शिरा, उपवासाची मस्त सुमधुर खीरसुद्धा अपलोड केलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा साबुदाण्याच्या थालीपीठाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.